श्री गुरुदेव, भारत मातेला वंदन करतो आणि या ठिकाणी उपस्थित सर्व या सुंदरशा कार्यक्रमामध्ये, देखण्या सोहळ्यामध्ये तारांगण इंग्लिश स्कूल उपस्थित असलेले सर्व पालक मंडळी, विद्यार्थी मित्रांनो, मी सर्वांना विनंती करतो की या शाळेच्या सुंदर अशा आयोजनासाठी आयोजक मंडळींसाठी एकदा जोरदार त्यांच्या सन्मानाची टाळी आपण वाजवली पाहिजे. कारण तुमच्या मुलांवरती संस्कार करण्याचं काम सातत्यानं गेल्या 15 वर्षापासून तारांगण परिवार करते आहे. खऱ्या अर्थानं मुलांवरती संस्कार करणं हे काही साधं काम नाही आहे आणि हे सातत्यानं काम माऊल्यांनो, तुमच्या मुलांवरती संस्कार करण्याचं काम तारांगण परिवार या ठिकाणी करते आहे. इंगळे सरांशी माझं अनेकदा बोलणं झालं या कार्यक्रमाच्या निमित्तानं. त्याच्यामधनं त्यांची विद्यार्थ्यांविषयीची तळमळ स्पष्ट होत होती. आणि आज 21व्या शतकात आपल्याला सगळ्यांना असं वाटायला लागलं की आमचे मुलं डॉक्टर झाले पाहिजे, वकील झाले पाहिजे, इंजिनियर झाले पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं एक भाषण होतं, ज्याच्यामध्ये ते म्हणत होते की मैं भी चाहता हूं कि 21वीं सदी की ओर जाते हुए हमारे बड़े बच्चे बड़े पढ़ने लिखने चाहिए, वो डॉक्टर, वैज्ञानिक, इंजीनियर, वकील, साइंटिस्ट बनने चाहिए. लेकिन याद रखना भाइयों, उसका वैज्ञानिक, डॉक्टर, वकील, इंजीनियर बनने से पहले यदि कुछ बनना आवश्यक है तो सबसे पहले उसका एक अच्छा इंसान बनना परम आवश्यक है. हे राष्ट्रसंत तुकडोजी.